अश्विनी पवार या अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेड येथून असून त्यांना सोशल मीडियावर व्हिडिओ बनवून आपले आवडीचे व्हिडिओ बनवून सोशल मीडियावर आहेत. सुरुवातीला अनेक लोकांनी अश्विनीला व्हिडिओमुळे नावेबोटे ठेवली, पण अश्विनीने आपली जिद्द सोडली नाही. पतीच्या पाठिंब्यामुळे अश्विनीने सोशल मीडियावर आपले फॉलोअर्स निर्माण केले आहेत. त्यामुळे त्यांना आता कुठे एखादा छोटा मोठा व्यवसाय चालू करण्यासाठी बोलवलं जात असून आता त्यांच्यामध्ये मानाचा तोरा लागत आहे. आज अश्विनीने सिद्ध केले की घर, मूलबाळ, नोकरी सांभाळून पण आपले नाव उंचावर नेता येते. तिच्या या कार्याला सलाम. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी गोपाळ भालेराव, पुणे.
हाय फ्रेंड्स, मी अश्विनी पवार. कसे आहेत तुम्ही सगळे? मी पण एकदम मस्त. <laughs> व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे, मी instagramवरती रील्स बनवते, साधं सिंपल बनवते, जास्त छान येत नाही आहे मला <laughs> बनवायला, तरी पण खूप लोक सपोर्ट करतात, प्रेम देतात, फॉलो लाईक करतात. खूप खूप मनापासून धन्यवाद. तुमच्या सगळ्यांचा आभारी आहे मी. असंच प्रेम राहू द्या, सपोर्ट करा. मी कामाला जाते ना, त्यासाठी मला जास्त बाहेर व्हिडिओ बनवायला जाऊ शकत नाही. मी टाईम पण नसतं मला, मुलाचं बघावं लागतं, मिस्टरांचं बघावं लागतं, घरात मी भरपूर काम असतात, तरी पण वेळ काढून मी रील्स बनवते. असंच प्रेम राहू द्या, मनापासून खूप धन्यवाद. हाय फ्रेंड्स, कसे आहेत तुम्ही सगळे? मी अश्विनी पवार. व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे की जास्त मला रील्स बनवायला नाही जमत, तरी पण मी साधं सिंपल बनवते, तरी पण खूप लोक प्रेम करतात, फॉलो लाईक कमेंट करतात. खूप खूप मनापासून धन्यवाद. असंच सपोर्ट राहू द्या, प्रेम राहू द्या. तुमच्या सगळ्यांना आभारी आहे मी, धन्यवाद. हाय फ्रेंड्स, मी अश्विनी पवार. कसे आहात तुम्ही सगळे? मी पण मस्त. व्हिडिओ बनवायचा असा मुद्दा आहे की मला जास्त रील्स बनवायला नाही जमत, साधे सिंपल जमतात, तरी पण खूप लोकांना आवडतंय, फॉलो लाईक कमेंट करतात, खूप छान. मनापासून आभारी आहे मी त्यांच्या. मला जास्त रील्स बनवायला टाईम नसतं, मी कामाला जाते ना, त्यासाठी. घरी आल्या बनवते, घरी आल्यास टाईम भेटतो मला, कामाला जावं लागतं, त्यासाठी वेळ नसतो जास्त, बाहेर जायला बी टाईम भेटत नाही रील्स बनवायला. असंच प्रेम राहू द्या, असंच मनापासून फॉलो बिलो करीत जावा. खूप खूप मनापासून धन्यवाद. मी अश्विनी पवार. हाय फ्रेंड्स, कसे आहेत सगळे? मी पण एकदम मस्त आहे. व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे की मला जास्त रील्स बनवायला नाही जमत, तरी पण लोक खूप सपोर्ट करतात, फॉलो लाईक, खूप छान. खूप खूप मनापासून धन्यवाद.
असंच सपोर्ट करा सर्वांना. खूप खूप मनापासून आभारी आहे मी. Thank you. Hi friends, मी अश्विनी पवार. कसे आहेत तुम्ही सर्व? मी पण खूप मस्त आहे. रील्स बनवण्याचा असा मुद्दा आहे की जास्त मला रील्स बनवायला जमत नाही, तरी पण खूप लोक सपोर्ट करतात, फॉलो करतात, लाईक करतात. खूप आभारी आहे मी सर्वांची. खूप खूप मनापासून धन्यवाद तुम्हाला सगळ्यांना. असंच सपोर्ट करा, असंच प्रेम राहू द्या. धन्यवाद.